सोमवार दिनांक 27 मे 2024 रोजी सावरगाव तालुका जुन्नर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात डिसेंट फाउंडेशन पुणे, ग्रामपंचायत सावरगाव व RR Jhunjhunwala Shankar eye hospital Panvel यांच्या संयुक्त विद्यमानं सहावं नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झालंय. त्यामध्ये सावरगाव आणि परिसरातील नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी 92 जणांची नेत्र तपासणी करण्यात आली व 26 रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी RR Jhunjhunwala Shankar eye hospital Panvel या ठिकाणी पाठवण्यात आलं. शिबिरामध्ये रुग्णांची नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, चष्मे वाटप, प्रवास, निवास, नाश्ता व जेवण हे सर्व मोफत दिलं जातं. तसेच एका महिन्याची औषधं देखील दिली जातात. तरी जास्तीत जास्त रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन डिसेंट फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आलंय. याप्रसंगी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, सचिव डॉक्टर फकीर आतार, शिबिर समन्वयक प्रकाश पाटील, डॉक्टर ईशा निरगुडकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर देवयानी देशमुख, उपसरपंच संजीवनी हिंगे, अशोक बाळसराफ, प्रयोगशाळा तज्ज्ञ दिलीप कचेरे, शिवपुत्र कोळी, परिचारिका छाया घोडे, रुपाली ढमढेरे, आशा सेविका व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत सावरगाव, प्राथमिक आरोग्य केंद्र सावरगाव, आशा सेविका यांनी प्रयत्न केलेत.
मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराच्या निमित्तानं उपस्थित सर्वांचंच मी प्रथमतः या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. Decent foundation Pune, Shankara eye hospital Panvel, ग्रामपंचायत सावरगाव आणि प्राथमिक आरोग्य केंद्र सावरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने खरं तर या ठिकाणी आजचं मला वाटतं हे सहावं मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर या ठिकाणी संपन्न होतोय आणि मला या शिबिराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले शंकरा आय हॉस्पिटलचे शिबिर समन्वयक आमचे मार्गदर्शक मित्र प्रकाशजी पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांची प्रमुख उपस्थिती आपल्याला लाभते त्या आपल्या जुन्नर तालुक्याच्याच सुपुत्री आणि आमचे आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय उदयजी निरगुडकर यांची सुकन्या डॉक्टर ईशा निरगुडकर या देखील या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्र सावरगावच्या वैद्यकीय अधिकारी देवयानी देशमुख मॅडम, डिसेंट फाउंडेशनचे सचिव आणि ज्यांनी मॅडम खऱ्या अर्थाने रिटायरमेंटनंतर आपलं संपूर्ण आयुष्य समाजासाठी खरं तर समाजसेवेसाठी अर्पण केलं, ते ज्यांनी प्रस्तावित केले ते आमचे मार्गदर्शक गुरुवर्य आदरणीय आतार सर, त्याचबरोबर या गावच्या उपसरपंच, खरं तर सरपंच आज काही ट्रेनिंगमुळे बाहेरगावी गेलेले आहेत, परंतु खरं तर त्यांच्या अनुपस्थितीत आजचा हा कार्यक्रम होतोय, परंतु त्यांच्या प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेल्या सौभाग्यवती संजीवनी हिंगेताई ज्या उपसरपंच म्हणून या ठिकाणी काम पाहतात, आदरणीय सरपंच दीपकजी बाळसराफ यांचं सुद्धा अतिशय मोलाचं सहकार्य खरं तर इथून पाठीमागच्या सर्वच कार्यक्रमांना लाभलेलं आहे. या गावचे निवृत्त मंत्रालयातील निवृत्त अधिकारी आमचे मार्गदर्शक आदरणीय अशोकदादा बाळसराफ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर निमदरी गावचे माजी सरपंच आमचे मित्र विनोदजी भगत या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे दुसरे मार्गदर्शक मित्र आणि या संस्थेचे संचालक, त्याचबरोबर शिवकार्य अर्बन मल्टिपल निधी लिमिटेडचे चेअरमन आदरणीय वडज विठ्ठलवाडी गावचे सरपंच, ज्यांचं खऱ्या अर्थाने डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून अतिशय मोलाचं कार्य आहे, ते आदरणीय आदिनाथ शेठ चव्हाण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर मॅडम मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो की डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या 7 वर्ष आम्ही अनेक विविध सामाजिक उपयोगी उपक्रम, कृषीविषयक, आरोग्यविषयक, शैक्षणिक असे वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवतोय आणि या सर्व उपक्रमांना प्रसिद्धी देण्याचं काम खऱ्या अर्थाने ज्या चॅनलच्या माध्यमातून होतंय ते आज 24 तासचे संपादक आमचे मार्गदर्शक मित्र आदरणीय रामकृष्णजी भागवत या ठिकाणी उपस्थित आहेत. कचेरे सर, दिलीप कचेरे सरांचं खरं तर या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे. आपल्या सेवेच्या वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून या ठिकाणी गावोगावी जाऊन त्या ठिकाणी लोकांना मार्गदर्शन करण्याचं काम खरं तर कचेरे सर करत असतात. त्याचबरोबर आमचे दुसरे सहकारी मित्र आदरणीय शिवपुत्र कोळी सर यांचं सुद्धा अतिशय मोलाचं सहकार्य आम्हाला या निमित्तानं लाभत आहेत. त्याचबरोबर परिचारिका छायाताई घोडे, त्याचबरोबर गटप्रवर्तक सौभाग्यवती रुपालीताई ढमढेरे, सर्व आशा सेविका ज्यांचं नेहमीच त्यांचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. सगळ्याच कार्यक्रमांना, सगळ्याच उपक्रमांना अतिशय मोलाचं सहकार्य ज्यांचं लाभतं त्या सर्व आशा सेविका, ह्या सर्वांचंच या ठिकाणी कौतुक करत असताना आमच्या डिसेंट फाउंडेशनचे समन्वयक योगेशजी वाघचौरे या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं मी पुन्हा एकदा मनापासून कौतुक करतो, धन्यवाद देतो. खरं तर डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून आणि शंकरा आय हॉस्पिटलच्या माध्यमातून तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गेल्या 6 महिन्यापासून आपण या शिबिरांचं आयोजन करत आहोत. आणि हे आयोजन करत असताना मला सांगायला आनंद वाटतो, 6 महिन्यामध्ये जवळपास आपण 1300 लोकांना त्या ठिकाणी दृष्टी देण्याचं काम केलेलं आहे. 1300 लोकांच्या मोतीबिंदू शस्त्रक्रिया अतिशय मोफत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी संपन्न झालेल्या आहे. खरं तर या शंकर आय हॉस्पिटलच्या सर्व टीमला द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहेत. या सर्व उपक्रमामध्ये खरं तर आपल्याला त्या ठिकाणी ही संपूर्ण प्रक्रिया मोफत आहे, आपल्याला कुठलाही 1 रुपयाचा खर्च येत नाही. मग तुमचा प्रवास असेल, निवास असेल, त्या ठिकाणी ऑपरेशन असेल, नाश्ता जेवण असेल, ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला मोफत दिल्या जातात. त्याचबरोबर आपल्याला 1 महिन्याची औषधंसुद्धा मोफत दिली जातात, चष्मेसुद्धा मोफत दिले जातात. आणि महाराष्ट्रातलं अतिशय अद्ययावत असलेलं हे हॉस्पिटल, त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून आपल्या शस्त्रक्रिया त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने केल्या जातात. 1300 लोकांच्या शस्त्रक्रिया या ठिकाणी मोफत आणि यशस्वी झालेल्या आहेत. ही खरं तर आनंदाची बाब आहे. हे सर्व श्रेय या शंकरा आय हॉस्पिटलचं आणि या सर्व संस्थांचं आहे. त्यामुळं मी पुनश्च एकदा आपल्याला विनंती करणार आहे, खरं तर आपलं ऑपरेशन झाल्याच्या नंतर आपली पण एक जबाबदारी आहे. जसं ह्या सामाजिक संस्था आपली एक सामाजिक बांधिलकी म्हणून काम करतात, या ठिकाणी गावोगावी कॅम्पचं आयोजन करून अनेक लोकांना दृष्टी देण्याचं काम करतात, तसं आपल्याला सुद्धा हे सामाजिक काम आपणही करू शकता. एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपल्या जवळपासच्या, आपल्या नात्यातल्या, आपल्या मित्रमंडळींचे, आपल्या गावातल्या लोकांना आपण सांगू शकता की आमचं ऑपरेशन अतिशय चांगल्या पद्धतीने झालेलं आहे, आपणही त्या ठिकाणी आपली तपासणी करून घ्या. मोतीबिंदू पिकला असेल तर निश्चितपणे त्या ठिकाणी आपलं ऑपरेशन मोफत होईल, आपणही ते करून घ्या, असं आपण त्या ठिकाणी आजूबाजूच्या लोकांना निश्चितपणे सांगावं अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि पुनश्च एकदा या सर्व उपक्रमासाठी ज्या ज्या संस्थांचं आम्हाला सहकार्य लाभतंय त्या सर्व संस्थांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
झुंझुनवाला शंकर हॉस्पिटल एक अद्ययावत हॉस्पिटल आहे. आम्ही जुन्नर तालुका मोतीबिंदू मुक्त करायचं ठरवलं. ते ठरवलं ह्या तीन त्रिमूर्ती जितेंद्रभाई गिडवाई, अत्तार सर आणि आदिनाथ चव्हाण सर यांच्यामुळं आम्ही पूर्ण जुन्नर तालुक्याला दृष्टी देण्याचं ठरवलंय. जुन्नर तालुक्यात कोणीही डोळ्या वाचून राहता कामा नये. आजपर्यंत 1300च्या पुढं आम्ही ऑपरेशन केली जुन्नरमध्ये. आज प्रत्येकाला तुम्ही करता, आता कुठल्या हॉस्पिटलमध्ये करता माहीत नाही, परंतु कमीत कमी 12 ते 15 हजार रुपये खर्च आहे. आज 1300 गुणिले ते 15,000 करा, एवढा जुन्नरकरांचा पैसा वाचला. प्लस येणं जाणं, त्यांना लागणारी औषधं, जेवण. त्यामुळं सरांनी सांगितलं की जेवढ्या लोकांना सांगता येईल तेवढं सांगा. आता जे जे लोक ऑपरेशन करून गेले त्यांना विचारा, त्यांचा अनुभव घ्या, ते काय सांगतात. हॉस्पिटल एवढं सुसज्ज आहे की महाराष्ट्रात एवढं मोठं हॉस्पिटल नाही. आम्ही आमचं हॉस्पिटल 80 बाय 20, 20 बाय 80 टक्क्यावर काम करतो. 80% गरीबाला आणि 20% श्रीमंतांना, जे कोण फुकट नाही करत, पैसे भरून करतात, त्यांचा जो पैसा येईल तो या गरिबांच्यासाठी आम्ही खर्च लावतोय. त्यांना औषधं, त्यांचं जेवण, त्यांना सेवा करणाऱ्या सिस्टर यांचा पगार. व दरवर्षी आमच्या अशी भारतामध्ये आमचे एकूण 14 हॉस्पिटल आहे. 14 हॉस्पिटल मिळून वर्षाला आम्ही 1.25 लाख लोकांची ऑपरेशन फुकट करतो. म्हणून तुम्ही जास्तीत जास्त फायदा घ्या. जुन्नर तालुका फक्त मी ऐकून होतो, परंतु आज जुन्नर तालुक्यातल्या गावागावातली लोकं ओळखतात मला, ते फक्त डिसेंट फाउंडेशन मुळे. डिसेंट फाउंडेशन नसतं तर आम्ही जुन्नरमध्ये आलो नसतो, आणि आम्ही जुन्नरमध्ये नसतो आलो तर एवढ्या लोकांची ऑपरेशन झाली नसती. म्हणून जास्तीत जास्त लोकांनी फायदा घ्या, हीच विनंती.
आहे मी तर या 3 महिन्यापासून मला त्रास होता दोन्ही डोळ्यांना. तर मी विचारणा केली तर म्हटलं गर्दी आहे, आता बाळासाहेब भाऊ तर इथं नाही आहेत. मी त्यांना सांगितलं, म्हटले दादा थांबा 2 महिन्यानंतर आपण बघू. आणि आलो इथं मागच्या वेळेला, इथं सगळं काही पाहिलं, पेपर वगैरे भरले आणि गेलो इकडे पनवेलला आम्ही. आणि तिथं मी ऑपरेशन केल्यानंतर मला फक्त 20 दिवसामध्ये माझा ओके डोळा झाला. किती? 20 दिवसामध्ये. बघा, 20 दिवसामध्ये ओके डोळा झाला. आणि आता हे दुसरं ऑपरेशन आज करायचं असं ठरवलं. तर मी जवळजवळ 23 ते 24 लोकांना सांगितलं आहे, त्याच्यापैकी जवळजवळ 16-17 लोक आज आलेले आहेत.
वा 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 वा.
व मला क्लिअर दिसते परत, एका डोळ्याने क्लिअर दिसते आणि दुसऱ्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं आहे.
हॉस्पिटल कसं आहे?
हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर मी मुंबईला आयुष्य गेलं माझं, पण असं हॉस्पिटल मी कुठंच पाहिलं नाही. अहो आतमध्ये गेल्यानंतर इतकी सुविधा, तर तिथे गेल्यानंतर मला माहिती पडले व तिथे तंबाखू खायची नाही, बायांनी मिशरी लावायची नाही, चपला बुटं सगळी बाहेर काढून ठेवायची, आतमध्ये मस्त व्यवस्थित प्रत्येकाला एक खाट, फक्त प्रत्येकाच्या पुढे कॅमेरा वगैरे, तर मी अजून लय नाही, पण मी स्वतः बरं का डॉक्टर साहेब, मी गुडघे, पायी, कंबर याचं दुखणं, त्याच्या आयुर्वेदाचं काम मी आपल्या याच्या आयुर्वेदिक औषधं मी देतो त्यांना, मी एकही रुपया घेत नाही कोणाचा. अशा पद्धतीने मी करतो आणि मला ते हॉस्पिटल खूप आवडलं. मी लय नाही पण 100 ते 200 लोकांना या महिन्यामध्ये सांगेल एवढं.
पाटील सरांनी किती पैसे घेतले तुमच्याकडून?
कोणी एकही रुपया, कोणी रुपया घेतला नाही, फक्त औषधाचे पैसे.
बोला ना त्याच्यात. टाळ्या वाजवा एकदा.
प्राथमिक आरोग्य केंद्रात तुम्ही जमलात, आरोग्य मंदिरात पहिल्यांदा तुमचे आभार आहे, कारण तुम्ही नसता तर हे इथं कोणीच नसतं. हां, तुम्हाला दृष्टी देण्यासाठी जे RR Jhunjhunwala यांचे सर्वे सर्व आपल्या इथं आलेले पाटील सर, त्यांचं मनपूर्वक आभार आहे. आणि ज्या व्यक्तींमुळे, ज्या संस्थेमुळे जे का डिसेंट, डिसेंट म्हणजे दिसेल, आता डिसेंट नाही म्हणायचं सर, दिसेन, कारण तुम्हाला डोळे आलेले आहेत. हां, कशामुळे आलेले आहेत? डिसेंट फाउंडेशन. हां, आणि बिडवाई सर तुम्हाला खरंच सॅल्यूट आहे. हां, आणि त्यांचं नावच आहे जितेंद्र बिडवाई, जित इंद्रिय म्हणजे इंद्रियांना ते जिवंत करतात. हां, त्यांच्या माध्यमातून, तर त्यांचं या ठिकाणी आभार आहे, आभार आहे. आणि आपल्या वैद्यकीय अधिकारी मॅडम, हां, त्यांनी या ठिकाणी देवयानी मॅडम तुमचंही आभार आहे. सर्व स्टाफचं, आज मॅडमचं नाव, हां, डॉक्टर निरगुडकर मॅडम यांचंही या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. सर्व स्टाफचं, ग्रामपंचायत सदस्य असतील, ग्रामस्थ असतील, सर्व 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 सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतोय. आणि मी जे बोलतोय, जे चित्रीकरण करतोय ना, त्यांचं सुद्धा आभार. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.